डोंबिवली पश्चिम मंडळाची अध्यक्षा. देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त आज आपण हे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. देवाभाऊंच्या आग्रहाखातर आज आपण काही सत्कार किंवा कुठे बॅनरबाजी न करता रक्तदानामार्फत आपण एक चांगला समाजसेवेचा मेसेज देत आहोत. हा स-, ह्याची ही संकल्पना ॲक्च्युली आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून साकार झालेली आहे आणि त्यासाठी आम्ही आप-, आपण हे आज डोंबिवली पश्चिम मंडळामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे.
अ, महाराष्ट्र राज्याचे लाल लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवस दिवसानिमित्त राज्याचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात अ, ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन करण्यात आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून डोंबिवली पश्चिम भागात तसेच डोंबिवली पूर्व भागात ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचा नागरिकांना नी त्याचा पूर्ण पाठिंबा दिला आहे आणि मोठ्या प्रमाणात अ, ब्लड डोनेशनमध्ये सहभागी झालेले आहेत.
आज अ, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान शिबिर संपूर्ण महाराष्ट्रात राबवत आहोत. तसेच अ, भाज भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे प- पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि आज आपण बघत असाल तर जुनं डोंबिवली अ, पश्चिम मंडळ येथे अ, अध्यक्ष पवन पाटील यांच्या अ, नेतृत्वात आपण पाचशेच्या वर अधिक जास्त अ, रक्तदान शिबिरामध्ये बॅग आपण जमा करणार आहोत आणि चांगला प्रतिसाद अ, नागरिकांकडनं मिळत आहे. कारण देवेंद्रजींचं कामच तसं आहे, साधेभोळेपणा. आज त्यां तुम्ही बघत असाल की महाराष्ट्रभर कुठेही त्यांनी बॅनर न लावण्याचे आदेश दिलेत. यावरून किती साधे आणि सरळ मनाचे ते नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे हे आपल्याला आपल्यासमोर आहे.
नमस्कार, मी विद्या राजेश म्हात्रे. आज आपल्या रा- महाराष्ट्राचे अ, प्रदेश अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून आज देवेंद्रजी देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पश्चिम मंडळात अ, रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. तर इथे बऱ्याच लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि याचा उपयोग पुढे बऱ्याच जणांना होईल, त्याच्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद.
मी मितेश पेंडकर, भाजपा डोंबिवली पूर्व मंडल अध्यक्ष. आज आमच्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आमचे या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. आपण बघत असाल तर अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने जनसेवा या स्वरूपाने हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. त्याच निमित्तानं भाजपा डोंबिवली पूर्व मंडल कार्यालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आतापर्यंत दोनशेहून अधिक बॉटल इकडे आपल्याला रक्तदान संपन्न झालेलं आहे. नागरिकांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्र-, प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे व प्रचंड लोकांचा आनंद इकडे व्यक्त होत आहे. देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देत आहेत.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपले डोंबिवलीचे नेते, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्याच अनुषंगाने कल्याण ग्रामीण मंडल एक मध्ये आज रक्तदान शिबिर राबवण्यात आलं आणि लोकांचा या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. जवळपास आतापर्यंत एकशे दहा लोकांनी ब्लड डोनेट केलेलं आहे आणि अजूनही सुरू आहे. दीडशे पर्यंत हा आकडा जाणार आणि लोक स्वतःहून रक्तदानासाठी येत आहेत. आपला लाडका भाऊ, आपला लाडका नेता जो कोणतेही बॅनरबाजी, शोबाजी न करता जनहिताचे आणि समाजसेवेचे कार्य करत असतो, त्या नेत्याच्या वाढदिवसासाठी संपूर्ण कल्याण ग्रामीण मंडळातील नागरिक, सर्व कार्यकर्ते स्वखुशीने आज रक्तदानाला उतरलेले आहेत.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना आमच्या सगळ्यांकडून, डोंबिवलीवासियांकडून आणि इथले मन अध्यक्ष, कल्याण ग्रामीण मंडळाचे एक नंबरचे अध्यक्ष मंदारजी टावरे यांच्या अध्यक्षतेखाली इथे जे आयोजन करण्यात आलेले आहे, या निमित्त त्यांना शुभेच्छा. माननीय नामदार रवींद्र चव्हाण जे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आहे, त्यांच्या नियोजनाच्या अंतर्गत अख्खा महाराष्ट्रात, त्याचप्रमाणे नंदूजी यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनात या डोंब कल्याण जिल्ह्यात या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. अख्खा महाराष्ट्रात तुम्ही बघितलं ना, पूर्णपणे चांगला प्रतिसाद भेटतोय. हा ब्लड डोनेटचा डोनेशनचं काम एक दादानी दूरदृष्टी ठेवून केलेलं आहे, कारण की ब्लड जे असतात ते लोकांना कुठेही इमर्जन्सी सेवामध्ये काम येतात. रक्तदान हा सर्वात मोठा दान आहे.